जो मखराचं डेकोरेशन करायचं आहे तो आम्ही जरासं, आणि आता उपवास पण आहे त्या, आता काहीतरी घेतो नाश्ता.
आम्हाला माहितीच नव्हता संकष्टी.
हा नंतर आलो आता फ्लॉवर्स मार्केटला, पण इकडं फ्लॉवर जाम महाग आहेत, लयच म्हणजे जामच. काय
नंतर लाईक अँड सबस्क्राईब करा,
और तू पप्पा पप्पा मकर कसं वाटत?
लाईक आणि शेअर करा.
आदिवासी सारखी का चांगला झाला वाटतं ही चॉईस नंदिनी.
बघा दोन वाजलेत आम्ही. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तर मम्मीचा आणि दीदीचा काल गेलं पंढरपूरला. तर आणि इथे आम्ही एक साईडला इथले टेबल फिटिंग करायला, कारण की आता थोडेच दिवस बाकी आहेत गणपतींना. आणि आता टेबल फिटिंग करून झाल्यावर आज दुपारपर्यंत जो मखराचं डेकोरेशन करायचं आहे तो आम्ही जरासं सामान बघून येऊ आणि कशा प्रकारे काय भेटतं ते तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. तुम्ही आमच्याशी नक्की कनेक्ट राहा. तर आत्ताच आम्ही लाटीकाठीचा क्लास घेऊन आलो आणि टी व्ही पण घ्यायचा विचार आहे. तर आज पंधरा ऑगस्ट आरसिकामध्ये आलो आता टी व्ही बघतो. टी व्ही सिलेक्ट केलेली आहे आणि आता पप्पांना सांगते ए सी पण करा, कारण की गरमी जास्त होत चालले. आणि आता टी व्ही बघू, बुक करू. दीदीला पण कॉल केलेला, या हायरची बघतो आणि बघू आता काय.
शंभर रुपये, शंभर रुपये. हंड्रेड करो, हंड्रेड हंड्रेड एटी फोर.
आवाज पुरा आहे
इसका स्पीकर स्पीकर सुनता था बाबा.
आता घेऊन झालेला आहे. टी व्ही पण बुक केली आणि आम्हाला बाऊल दिलेला आहे. तर बाऊल मस्त की दिली आम्हाला रेसिपीसाठी काम आहे, thank you. आणि आता जाऊ पाणीपुरी खातो, पहिला भूक लागले. पप्पांचा उपवास आहे, घरी जाऊन पार्सलच घेतलेली आहे. आणि इथे टेबल फिटिंग चालू आहे यांचा आणि इथे घराचं पण काम चालू आहे. तुम्हाला नक्कीच समजेल काय आहे ते, आम्ही व्हिडिओ टाकूच. दिसले बघा बघा असं आहे. हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे म्हणजे गुरुवार आहे, संकष्टी आहे. तर आता आम्ही चाललो मुंबईला गणपतींची शॉपिंग करायला, पप्पा मी आणि दीदी. आणि जो गणपतींचा ब्लॉग सगळं डेकोरेशनचा आणि सामानाचा वगैरे तो याच्यातच येईल, म्हणजे एकत्रच येईल. तर आता मुंबईला गेल्यावर बघू कसं काय आहे. तिकीट काउंटरला आलो.
बसलो आता ट्रेन मध्ये. त्यांनी काय माहित केव्हा चालू. जस्ट उतरलो आणि जाम झोप आलेली आहे, कंटाळा आला आम्हाला, एक तास झाला. आणि आता उपवास पण आहे त्या, आता काहीतरी घेतो नाश्ता.
आम्हाला माहितीच नव्हता संदेश.
हा, नंतर आठवण आला. आता पहिले नाश्ता म्हणजे काहीतरी वेफर वगैरे नाही तर थंडा वगैरे घेऊ आणि नंतर डायरेक्ट बस नाही तर रिक्षा करून डायरेक्ट मार्केटला जाऊ. मार्केटला जेवढं काय घेऊ तेवढं दाखवण्याचा पॉसिबल झाला तर दाखवून नंतर जाऊ.
लय माग उतरलो. गाड्याला कुठं
घेतलेला आहे.
बसलो मी आता टॅक्सी मध्ये. तुम्ही घेतले उपासाचं खायला आणि बघू आता गर्दी आहे का नाही. पेल्लूला व्हिडिओ कॉल केला.
<laughs>
मम्मी तिला दाखव.
दरवाजात जाऊन बसले बघा काही.
दरवाजात जाऊन बसले ती, वाट बघते ती.
बेल माव माव बिस्किट बिस्किट हे बघ माव.
हा, दरवाजात जाऊन बसली ती, वाट बघते. तिला वाटलं हा येऊ आम्ही आता.
बेलू आवाज ऐकते ती.
हे बघ हे बघ हे बघ उठली.
बेलू बेलू झुंबर घेतलेला आहे अशा प्रकारे.
घेतला
हो, असा घेतला.
ते बघ, घेतलं.
चौकन घ्यायचा ना,
अरे नाही नको तो काय माईलपूरला आवाला घालायचं तुमच्या
नको यो मस्त वाटत.
चौकन
यांचं.
मी देवांचा सगळा सजावटीचं सामान घेतलेलं आहे. शूट काय करता आलं नाही कारण की म्हणजे जास्त गर्दी होती. आणि पप्पाचं तिथं मखराचं बघतान मी एकटीच मकटते सगळा अवतार वगैरे कसं झालेलं आहे. तर आता पप्पा सांगा बघूया काय इकडे गेलं. तर या फुल म्हणजे असं एक दुकान आहे, मस्त मस्त भेटतं. लिंबू सोडा प्यायला थांबलो, आमचा उपवास आहे. आणि हिने मस्तपैकी खाल्लेला आहे डोरा का.
सँडविचच खात.
हा खालाच ना विषय कपला. आता आम्ही इकडे या मार्केटला जातो एकदम चालत, अजून जाम शॉपिंग बाकी.
होय, वॉच घ्यायचा तो तो घड्याळ घ्यायचा.
हा तिथे घड्याळ घ्यायचे. आलो ना आता फ्लॉवर्स मार्केटला, पण इकडे फ्लॉवर जाम महाग आहेत, म्हणजे जामच काही नाही सस्ता विस्ता. आता इथे दीदीचा माली बघता आम्ही मस्त मस्त फ्लॉवर्स बघलेलं प्रकारे फ्लॉवर्स घेतलेले आहेत आणि घेतलेले एक्स्ट्रा.
काय करायचं बघ.
बघू
किती आले? चार.
चालून घड्याळ बघायला. तर ऑलरेडी शॉपिंग केलं. तिकडे एक बॅग भरले, इकडे एक बॅग भरले.
मला
माझ्या बापनी काही एवढा घेतलं. त्रास मागे लुटन गाईज, आपल्याला लुटन.
ते पाहिजे स्पंज आहेत ना, छोटे आहे ते.
हा मस्त पॉपकॉर्नचा वास सुटलेला आहे. आणि पप्पा बोलते पॉपकॉर्न पाहिजे का, पण आमचा उपवास आहे आणि दिवसभर उपवास आहे आणि भुकड सारखा खाते. आम्ही फक्त पाणी पिले.
बस आम्ही खायला घेतो. ट्रेन लगेच लागलेली होती, बसलो ट्रेन मध्ये आणि पसारा बघा कसा ठेवलेला आहे. आणि आता चाललो घरी. जेव्हा डेकोरेशन करायला येऊ तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करू. तरी दोन तीन सामान राहिलेले आहेत आमचे, भूक लागली म्हणून चिप्स घेतले. आणि दोन तीन सामान राहिले ते शीट्स राहिले आणि जे घंट्याचे लावायचे ते कापसाचे ते राहिले, ते मुंबईला हे सॉरी पनवेलवरून घेऊ. गाईज आमचा अवतार बघा. आणि आता आम्ही पोहोचलो संध्याकाळचं वाजले साडेसहा काय. आणि आमचे पप्पा पप्पा सामान घेऊन चाललो आता घरी. आणि काय पनवेलला वाटतं फिरायचे, लाइटिंगचं वगैरे काय करायचं आहे ते बघू. प्लाय पण घ्यायची नवीन, कारण की आम्ही यावर्षी मकराची हाईट वाढवलेली आहे. तर डेकोरेशनचा आमचा यावर्षी परिणाम झाला ना डोक्यावर, कारण की
आमचं काही आणि भरपूर लय लाईट मकर आमचा हेवी नाही.
हा हेवी नाही, पण आम्ही असं मकर यावर्षी शोधले की जसं घरामध्ये सूट होईल तसा केलाय. बघू जर आयडिया चेंज झाली तर होईल. तर आता आलो आम्ही पनवेलमध्ये आणि काय पनवेलला तर पप्पा गेले आणि ते शीट आणायला आले आले आले. गाईज पाहू शकता आमची गाडी फुल झालेली आहे आणि वरती आम्ही प्लाय ठेवले. प्लाय बघा दिसतंय का? हा दिसला दिसला.
मामाने घेऊन दिला. मामा मामाची व्हिडिओ नाही
व्हिडिओज ना घेतली, विसरलो. Thank you मामा.
मामाशी बोलता बोलता
हा टक्क्यावरच्या मामाने घेतली. Thank you टक्क्यावरचा मामा.
कणा घालून घेतलेला आहे आणि आता
कसा येतो सांग.
टेबल ऍडजस्टमेंट चालू आहे आमची.
मम्मी मागो मम्मी वाचू होतो तिथून, पप्पा तिकडून जा तुम्ही.
काय उचल काय बोलतोय?
आता पप्पा अर्धाचं ठेवलंय आतमध्ये जाऊन ना.
ठेव ठेव ठेव. थोडा वेळ. आता भितर इथे काय घंटा
तर आता इथे झुंबरचं काम चालू आहे आणि तिकडं काय हे आमच्या काकाने लय भारी काम केलेलं आहे. काका इकडं बघा. हा मस्त. पाहू शकता आमचा घर. पप्पा घर कसं वाटतं?
बघू टीव्ही.
टीव्ही जाऊ द्या बघू बोलता.
अरे येऊ फक्त लाकूड लावा.
हा तर गाईज आमचे तर बघा कोण आलेलं आहे.
हॅलो,
तेव्हा जास्त असत अजून
व्हिडिओ कपाच्या नंतर लाईक अँड सबस्क्राईब करा,
और तू अजून
लाईक आणि शेअर करा, इन्स्टावर फॉलो पण करा
कोणाला I D name they, I D name they.
दोघांना.
भौमिक नेरूर, भौमिक काय
भौमिक मंगेश.
नेरुरकर.
आणि माझं नाव सायली पाटील. ई म्हणा तू, मी काय शिकवलं तो करून दाखव.
कर.
कर. हे शिकवलं मी मी असं शिकवलं ना, हे बघ, असं कर, असं कर. प्रभात, प्रभात कुठे? प्रभात करून दाखव याला लवकर. इकडं इकडं इथं करून दाखव. हे बाजू पाय पुढे ठेव.
तीन चार खुर्ची
ए
घेतले तर आता मखराची अरेंजमेंट करायला पट्ट्या वगैरे लावून घेतो. आणि आजच आम्ही झुंबर वगैरे मस्त लावून घेतलेला आहे, हा झालेला आहे.
गाईज बघा बघा बघा.
हे बघ, हो, म्याव. म्याव. ए, बिल्ली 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 काय आला? जाय जांगो. बाबू. जे.
तर हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
फ्रीज मारला ना?
आणि आजची तारीख काय आहे?
काय आजची पंचवीस,
फ्रीज मारलाय ना? काय उलट्या नाही?
पंचवीस तारीख आहे आजची. तर आज आम्ही घेतला आहे बाप्पांचा मखर बनवायला. काहीच एवढे ते डिसाईड नव्हता,
तो बोलायचं ना मग तुला
कारण का घराचं काम चालू होतं आमचं,
घराचं काम चालू होता, तरी थोड्यापैकी झालेलं आहे.
एसी
तर आता मखर बनवायला घेतो आम्ही
चालू ठेवलंय.
आपण त्याला घेऊ
देव एसीची हवा खाईल ना.
आणि आमचे साहित्य पण खाली आहेत आमचे.
पोराला लावली ना, पोराला
तर आता बघू कसं मखर, अजून पण काय समजत नाही की फ्लावर्स कसं लावायचं. तर फ्लावर्स आणलेत आम्ही, काहीतरी डोका चालून असंच केलंय.
यावर्षी जरा घराला सूट होईल असंच केलंय आम्ही, कारण का यावर्षी थीम काहीच जास्त घेतली नाही.
टाइमच नव्हता कारण की घराचं काम चालू होतं सगळं पसारा.
दाखवत आता कसं
अरे बाबा तू
हा
झालंय, थोडा जरा अजून बाकी आहे,
ठेव, माझा बोलला
बाकी आहे, दाखवते मी वेट. बघू शकता अशा प्रकारे आता आम्ही केलेलं आहे.
अजून बाकी आहे.
ही पण आमची नवीन नवीन माणसं आहेत सगळी. आणि बघा,
तो नवीन आहे तो.
आणि आमचा फॅमिली मेंबर बेलू खेळत ती. आणि आता अशा प्रकारे हे फ्लावर्स आणलेत हे आता याच्यामधून बघू. आणि बघा तिने काय करलंय, मकर बनवलं. ए मकर बनवते का ती चावलली. बेलू यो वाजव वाजव वाजव. <laughs> चला बाय बाय.
राईस घेतलेला आहे. तर आम्ही एवढे सगळे फ्लावर्स सेट करायला ऐक, आणि तिथं झुंबर लावून घेतलेला आहे तो.
ती मागे कुठे ती यान बांध यान बघत ना यान बांध तो मागे बोला यान यान टाइम कसं बोल आणि मग त्या या करू ते लावू.
आणि आता हे कट करून घेतो पहिले आणि मग मस्तपैकी लावतो.
अशा प्रकारे आम्ही केलेलं आहे.
बोलो पप्पा पप्पा पप्पा
आणि यो जेवायला बसले.
आणि बघा एवढा पसारा अजून बाकी आहे आणि आता जाम भूक लागलेली आहे. तर आता बघू आमची काय सोय होते का ना. प्रभात आम्हाला जेवायला बघा जेवायला आणलेलं.
मला जेवायला घ्या माणसानो, द्या काम नंतर करा, नंतर जेवून घ्या आधी.
ए इकडं बघ सोनू, आपल्याला मकरवाली बनवले, मकरवाल्यांची सोय बघा बोलत.
हा का?
यांचा यांचा तर वेगळाच दुनिया नाही. बघू शकता चार वाजलेत. हा आणि एवढं झालेलं आहे आणि जाम कंटाळा आला आता. हे दोन खांब असं इथं आणि इथं लावायचं आहे आणि मध्ये वेगळा बघू काहीतरी. आणि पसारा बघा किती केलाय.
तर आता इथं मखराची प्रोसेस चालू झालेली आहे
टेबल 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 मग टेबल खाली तुझ्या म्हणा लागेल ना वरती
मस्तपैकी.
एक काम कर, जास्त वरती खाली जास्त लोमतंय का?
तर हा फॉर्म आम्ही घरात बनवलेला आहे, फ्लॉवर्स
खाली
एकच लावू
वगैरे आणून
जास्त लोमत किती लोमत
लोंबू दे.
बघितलं असेल.
लोक खाली कोण मागा यायचा
एक आणि एक दोन आणि अजून बाकी आहे.
नाही मग यो जर खालती लोंबण्यापेक्षा यो जरा आता इकडे घेऊ, मग यो इकडे घेऊ ना, म्हणजे राखा
हा मग नंतर एकच मारणार रे
त्याच्यात लाव.
दिसणार नाही ना मम्मी.
आणि टाक एकच तो दाखव दाखव तो ते बाहेर जायचे बरे बे वरती आहे तिला वरती माझ्या हा तिथे जाऊ
आता इथे घेतलंय.
कमीवाला
हा ते झालं नंतर दोन मिनिटं तो पटकन कर. तुला ते सामान उचलून उचलून
अशा प्रकारे आम्ही हे पण ऍड केलेले आहेत. काहीतरी आम्ही <laughs> यावर्षी जुगाड केले, काय ना काय चालले, जाऊ दे बरं.
जुगाड केलं.
आणि हे पण आणले आहेत अजून. अशा आम्हाला काचेचा पाहिजे, काचेच्या पाहिजे होत्या, म्हणजे अशा असतात ना त्या, पण त्या जामच महाग होत्या, जाऊ दे.
म्हणजे तुकडं माहिती तुम्ही तू का थोडी
म्हणजे सगळीकडे आम्हाला तशा लावायच्या होत्या, पण आम्ही मागचा बॅकग्राऊंड आता ग्रीन टाईप केलाय, म्हणून आता या असं आणि हे समोर लावणार आहेत आणि हे वेगळं. आमच्या मम्मीला टेन्शन आले, मकर कसा होईल ना मम्मी. आणि आमचा
तो गावात तो उभा उभा
अजून एक नवीन आणला.
पप्पा घ्या.
उभा असं येतं ना,
गेट आहे गेट.
असं यायचं आहे की असा उभा यायचा आहे.
आईला.
अरे उभा घ्या उभा.
उभा घेतो का माहिती आहे तिथं साईड आपले फुलाची ना आता टेबल टेबल टेबल
आता एक माणसाला आता एक माणसाला आता मकर समजलेला आहे.
दुपारी आठवण करून दिली मला. आयुष्या गावात video चालू करते.
Please guys guys stop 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 guys stop.
ए तुझ्या आला बघ.
आम्ही कॉपी करतोय ना,
काय कॉपी करू नको.
आता यांना समजलेलं आहे आता आमचा मकर. काका प्लीज मकर कोणाला सांगू नका.
आता कॉपी होणार आहे या मका.
काही करू नको कॉपी नाही.
नो नो कॉपी तरी अजून बाकी आहे, अजून काहीच माहिती नाही.
आम्ही सांगणारच ना. आतून के अजून आतून के सांगणार ना.
बस बस हो.
ए बोक्या.
आणि कॉफी पिता आताशी. आणि आता फोकस लावायचं काम दिले आणि बऱ्यापैकी काम झालेलं आहे.
ए कॉपी होले दोन बघतो टाइम पर्यंत हा.
हे बघ.
आता जवळ येणार.
आईला भारी दिसत. अन्न होऊन झालेला आहे आमचा आणि आता परत आमचा मकार कॅन्सल झालेला आहे गाईज, कारण की आम्हाला पटलाच ना.
चेंज
असं वाटतं की
ए डुंबरचा ठेवायचा तिथे,
गरीब घराणा आले का हो?
गरीब घराण्यानं आलं. तशी पण आम्ही गरीबच आहेत.
डुंबरचा ठेवायचा.
ए आपण गरीबच आहेत तशी पण.
आता असं नाही रे.
ए सोनू ऐक ना, ही मुद्दा ती घालर
असं वाटतं की आदिवासी. पप्पा पप्पा मकर कसं वाटत?
आदिवासी लोक
एकदम आदिवासी झाली का जंगलात आल्या वाटतं. ही चॉईस नंदिनीची आमची.
नाही हा, बिलकुल नाही.
मी सांगते काय तिकडं बघा, ही हिरवा कार्पेंटर नंदिनीची चॉईस.
आणि मग किरी किरी किरी
कार्पेंटर नाही बोलते, कार्पेट.
आज काहीतरी एक दोन हे सगळं पप्पाची चॉईस आणि जे ते खालचं फ्लावर्स आहेत ना फ्लावर्स ते माझी चॉईस आहे काय.
किरी
बघा तवरे तिघांचं तोच भारी दिसतो पप्पा.
गावाचे ना
आम्हाला काय झाले काहीच माहिती नाही आहे.
काही सुचत नाही.
आता सगळा पसारा परत खाली ठेवला
सोनू फुलांचा चल
थांबा जरा, आधी बसून.
पण तरी पण काय सुचत ना की नक्की कसा करायचा.
जा ना मग बारा वाजलं.
आता सगळं डेकोरेशन
इकडं बघा अर्धा घंटा कारल्यान इकडच्या सगळ्या वरती टाकून ठेवला, इकडचा बी वरती टाकला, ह्यो पण तसंच ठेवलंय. काय करायचं काय समजून आता काय करायचं
परत चेंज डायरेक्ट. आता मखरच चेंज, अख्खा
आता हे सगळा ओपन
डायरेक्ट फिटिंग करून
ओपन
सगळा खोलायचं.
टाकू,
करायचा.
हा
डायरेक्ट फिटिंग करून टाकू
ती व्हिडिओ असतो ना, ती व्हिडिओ
पण आता सगळं ओपन करायचे ना.
आता. उभं
असतो ना, अं, काय अभिनय.
चला चला परत पासून बघूया तशी करायला.
चला चला परत बघू तशी व्हिडिओ. आता इगत आमची झाली, सगळी मेहनत गेली.
हा समजतच ना पाण्यात नाही गेली, जाऊ दे चल.
पप्पाने तर एकदम फिटिंग करून ठेवली.
घे चल. ए बस झालं.
आज पप्पा रातचे एक एक वाजेपर्यंत दोन दोन वाजेपर्यंत लाकडं फिटिंग करत होतं आणि आमची बेलबी पप्पाच्या सोबत जागी होती ना पप्पा. आता काय झालं आता तसं
कोणता आणा म्हणतं बोलतं बोलतं कोणता आणणार
जाऊन दे, होईल आता, बेस्ट होईल.
जाऊ दे चल. तुम्ही कनेक्ट राहा आमच्याशी.
असं करू जाऊ चल.
बघू शकता पूर्ण मखर आता परत गेटअप चेंज होणार आहे मखराचा. पप्पा
टेन्शन आहे टेन्शन. ही सगळी नंदिनीची चॉईस, नंदिनी आमची.
नाही माझी बिलकुल नाही, सगळा चेंज. आता जरा प्लॅन चेंज. गाईज बघू शकता मखराचा आता असं आम्ही काहीतरी नवीन काही करू. क्या हुआ
आदिवासी प्लॅन कॅन्सल
आता? असं पण भारी वाटतं. गाईज बघा वाजले किती,
साडे अकरा आणि त्यांचं अजून काम चालू आहे आणि मी तिथं फुला कट करून ठेवल्या आणि मी तर पहिले माझा अभ्यास करून घेते. अभ्यास इम्पॉर्टंट आहे
आणि आज फायनल करायचं आहे मखर.
अहो तरवा कशी झाल्या.
इकडे ब्लॉग सेव्ह करायला घेतले आणि वाजले सव्वा बारा आणि यांचा अजून मखराचं चालू आहे.
मी एवढं ठोकून नसतं का मग आपण कमी फिटिंग बनवायची. इथं इथं बनवायची आता. हा
बघू आता कसं होतं. आज फायनल का?
हो हो पाच वाजता जाते ते
लाईट पण फिटिंग का लगेच?
मी केली बघा.
ती ना पप्पा मखराची बोलतो मी.
नाही लाईट आहे नीट नाही लाईट कुठं बरे मला माहीत नाही.
आई शपथ.
तुला माहिती
हा, मी देते शोधून.
किती तुला
पाच पाचच.
पाच पाच काय काय कुठं बोलत आहे? दोन फुलं
तर गाईज, आता आमचा थर्टी पर्सेंट मकार झाला.
एकच कलर घ्या पाहिजे.
कुठली
वेलू पोतो पोतो. तर आता आपला फायनली मका नाईंटी पर्सेंट नाही झाला, थर्टी पर्सेंट झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला. ओके वेट, हा बघू शकता nineteen sorry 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 thirty percent मखार झालेला आहे.
तुला पडली
पहिले आपण यो टाकायला पाहिजे होता.
काय बोलली
बघा दोन वाजलेत आणि झालेलं आहे मखार तीस पर्सेंट, कारण की आता बाप्पा बाकी आहेत आणि
तुला बाटली होती किचन जा बाटली चांगलं पाणी पडतं इथं.
पीस नाही.
खालचा बाकी आहे ना अजून, खालचा बाकी अजून इथला थोडासा इथला पण चेंजिंग करायचं आहे आणि जसं होईल तसं दाखवू. आणि तुम्ही आमच्या कनेक्टर आजचा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया. बाय. अभ्यास चालू आहे आणि ते लाईटचं काम चालू आहे आणि हिला खेळासाठी बघा.
ए पकडते बघ बघ
आणि पप्पा इथे लाईटचं काम पुढे फोकस हे फोकस लावायचे इथंशी.
हे बघ
साऊंड झालेलं आहे खराब, आवाज कमी झाले, त्याला नेणार आहेत आता शोरूमला.
शोरूमला
आणि बसले
त्याची आईच गेली.
त्याच्या ॲक्च्युली बिल्लू बिल्लू लढते आमची, लढते
कोण रे ये
बेलू.
काय ना आरामशीर आहे.
बघा चालवलेलं आहे आता साऊंड.
इथं पकडत आहे कसं पकडायचं आहे का?
आणि आमची बेला बघा कशी बघते.
डायरेक्ट कंदे मेला मारतो, कंदे मार है ना. नाही आरवा नाही होत.
वजन है क्या?
नाही हलका है तुझ्या
बाय बाय. बेला बघ कशी बघते.
रहेगा ऊपर आराम से.
बेलू बेलू चालला.
उसका आईस गया है बापू.
The next day.
स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे मंगळवार, तर आज आम्ही आणणार आहोत बाप्पाला, कारण की सजावट आम्ही यावर्षी जरा जास्त करणार आहोत.
एक काम कर, आता शालू कपडे काय नाही ये नीचे बाहर तुला लपट
तर आज आम्ही चाललो होतो बाप्पा आणायला. मी, विराज आणि पप्पा चालले. काकासांना पण फोन केला, तर काकासा बिझी आहेत सगळे, कामाला गेलं म्हणजे हां ते बद्दल पहिले सांगायचं, पण आमचा अचानक ठरला.
पहिले
आणि बघू आता बाप्पांचं आगमन आम्ही हां शुक्रवारी आणणार होतो, दरवेळेस एक दिवस आधी आणतो, पण यावेळेस जरा जास्त सजवायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही लवकर आणणार आहोत.
आम्ही शुक्रवारी आणणार.
चल
चावते चावरी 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 चाव माल पण घेतलेली आहे. आणि आता चाललो, काय बोललं
मारला की आपला आहे.
मी गणपती आणायला चाललोय.
कुठे चालल्या आता?
गणपती आणायला. गणपती बाप्पा.
मोरया. आता आपण चाललोय गणपती आणायला. पाट इथे ठेवलं, इथे बाप्पा बसणार आहेत. आणि इकडे बघू शकताय आपण वेलवरून चाललो आम्ही. हा अरुण मोल अरुण मोल जस्ट पोचलो आता. आता बघूया आपला बाप्पा घेऊया. इकडं बघा एकच नंबर आहे सर्व. हा हे गेल्या फेरीला पेंटिंग नव्हता झाला ना, आता पेंटिंग नको.
आता मला माझं
बघू शकता आता पेंटिंग झालेलं आहे सर्व. पप्पा इकडं बघा, पेटवलाय बघ. हे बघा कसलं भारी भारी.
तर आता आम्ही आलो आलो आमचा गणपती निघाला.
मोरया मोरया. आता आम्ही चाललो, बाप्पाला घेतलेला आहे.
घरी.
झाला
आता आम्ही बाप्पा घेतला.
हा आता चाललो, नको आता चाललो घरी.
रॉंग साईड नको ना. गणपती बाप्पा
आणि मोरया मोरया.
मोरया मंगल मूर्ती
आता घरी चाललो बाप्पांना घेऊन.
मोरया.
बाप्पांचं आगमन फायनली झालेलं आहे.
हात नीट.
आणि आता आम्ही बाप्पा घरी गेल्यावर पहिले सजवायचे चालू करणार आहोत.
गणपती बाप्पा मोरया मंगल
मोरया मूर्ती.
जामच आनंद झालेला आहे, बाप्पा आले आमच्या घरी.
गणपती.
चालू आहे फुलं वगैरे आणि सायलीचा मी इथं प्रिपरेशन करून ठेवलेली आहे. बाप्पांसाठी मस्त कणा वगैरे घातला आहे आणि इथं पूर्ण गॅलरीत फुलं टाकले. चाललो आता आलो आता खाली ताट भरले, थांबलोत आम्ही. देवबाप्पा आलेले आहेत.
येते ये पकड मम्मी माचीस कुठे ग?
वरती चला गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. थांबा, काय खाली खाली खाली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया मोरया. फिर तो पंखा लावजा.
मी धुळवले का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. जा बेलो बेलो जा,
बिले बिले
तिला घे मेन.
बघू देवाला. तिथे बघ, आवाज आहे.
मग दूर यायचा मग काय
ती ब ती ब
बेलू
ए इकडं ए ए
चांगला
A few minutes later.
घेतलेला आहे लगेच बाप्पांना सजवायला.
ही बघतो बघ
ती बघतो बशी.
तुझं काम कर, तुझं काम कर तू.
पप्पा सांगितले जेवायला. बेलो लगेच सजून घेतो
हा, जास्त यावेळी जरा जास्त भरण्याचा विचार आहे, बघू होतं का आमच्याकडून.
मस्तपैकी. भरायचं आहे म्हणून. हम्म. चालू इथे प्रोसेस. ब्लर झाले. हा. आणि एकीकडे लावले आम्ही बिग बॉस.
आणि फायनली डन झालेली आहे आपल्या बाप्पांची मूर्ती. आणि पाहू शकता किती पसारा झालेला आहे.
याच्यात आलं ते.
आणि पाहू शकता झालेलं आहे पूर्ण डेकोरेशन आणि घराचं पण काम. बघा इथे एक, इकडे एक आहे आणि मखर पण रेडी झालेला आहे. आणि आमचे चालक मालक <laughs> आणि इकडे साफसफाई पण चालू आहे. इकडे मी पेंटिंगचं काम करायला घेतलंय, ते रूमचं अर्ध काम चाललेलं आहे, किचनचं काम बाकी आहे.
The next day.
इथं आता हरतालिकेचं आमचं पूजन पण करून झालेलं आहे. आणि एकीकडे लाईट गेले, हे बसले वेफर खायला. तो जेवते.
मला सांगा म्हणजे बघ.
इथे गणपती आलेला आहे काकांचे आणि इथं आईचं बसलेलं आहे. प्रोसेस चाललेली आहे सगळ्यांची. मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.